नहीं तो नहीं, इधर से उल्टा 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 घुमा रहा हूँ।
चला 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 चला.
नाही, मी तर भाषण बिषण काही
नाही, भाषण नाही, लोक आहेत ते जे सिनियर सिटीजन आहेत त्यांचं म्हणणं काय ते
दोन मिनिटात
ते त्या आईना खालती घे.
त्यांना बोलव.
त्या आई कुठे? ते खाली बोलव आईना.
काय झालंय, बुलढाणामध्ये नाईट लँडिंग नाही आहे, त्यामुळे मला तिकडून येणं सगळं बाय रोड मध्ये प्रॉब्लेम होईल.
बस बस बस.
काय विषय?
विषय सगळे महिलांचे आगरी समाजाचे प्रशासन मदत करत नाही आणि सव्वीस सव्वीस विषय आपल्याकडे पेंडिंग आहे.
हा, काय? हा, बरं, कलेक्टर कलेक्टरकडे काय विषय आहे?
गेल्या वेळेला आपण कलेक्टर मदत नाही करत, कमिशनर नाही करत आहे. जर कामं करणार असाल समाजाची तर आम्ही तुमचे आहे.
बरं, बिलकुल आपण करू.
माझ्या कमा समाजाची कामं विजेचं काम आहे, ते
काय म्हणतात बाकी विजयराव? हा
एक गावाचा प्रश्न जो आपला कोर्टामध्ये आहे,
सगळ्यांसमोर काही विषय बोलू शकत.
हा, कुठला?
एकोणतीस ग्रामपंचायतचं ते आपलं.
हा हा हा,
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसई विरारच्या सर्व जनतेला मकर संक्रांतीच्या top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने शुभेच्छा. दोन दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विरारमध्ये एका कार्यक्रमासाठी आले. प्रोटोकॉलमध्ये नसताना सुद्धा एकनाथ शिंदे यांनी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांची भेट घेतली. या भेटीमध्ये कैलास पाटील यांनी चक्क राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खडे बोल सुनावले. पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना बोलवतो.
तर ताई कुठे? ते खाली बोलव आईना.
काय झालंय, बुलढाणामध्ये नाईट लँडिंग नाही आहे, त्यामुळे मला तिकडून येणं सगळं बाय रोड मध्ये प्रॉब्लेम होईल.
हा, बस बस बस.
काय विषय होता?
विषय सगळे महिलांचे आहेत आणि आगरी समाजाचे, तिकडचं प्रशासन मदत करत नाही आणि सव्वीसशे सव्वीस विषय आपल्याकडे पेंडिंग आहे.
हा, काय? हा, बरं, कलेक्टर कलेक्टरकडे काय विषय आहे?
गेल्या वेळेला आपण कलेक्टर मदत नाही करत, कमिशनर नाही करत आहे.
हा,
जर कामं करणार असाल समाजाची तर आम्ही तुमचे आहे.
बरं, बिलकुल आपण करू.
माझ्या कमा समाजाची कामं विजेचं काम आहे, ते
काय म्हणतात बाकी विजयराव? हा
एक गावाचा प्रश्न जो आपला कोर्टामध्ये आहे,
सगळ्यांसमोर काही विषय बोलू शकत.
हा, कुठला?
एकोणतीस ग्रामपंचायतचं ते आपल्या शासनाकडे परत थांबवण्याचा
हा हा हा,
त्या फ्रीडम फायटरना घेऊन या जरा.
प्रयत्न केला. पत्र
नव्वद वर्षाची बाई तिचं काय म्हणणं? ए, आईंना बोलून घ्या लगेच.
शासनाकडे पत्र दिलं पण कोर्टात केस थांबवली.
एकदा साहेबांना टाइम घ्या ना तुम्ही.
ते बरोबर
हा, मी आता साहेबांना टाइम घेऊन आपण देतो. आता गडबड
त्यांना अन्याय करत होते.
मी देतो, बोलवतो सगळ्यांना.
साहेब, सोळा तारीखला फायनल केस आहे.
पडलेले.
हा, आता काही थोडी गडबड आहे म्हणून, नाही तर धावपळ आहे, मग एक तर लेट झाले. नाही, ठीक आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम.
हे सोळा तारीखला फायनल केस आहे साहेब. कृपया जरा जरा काळजी, गावावरती अन्याय
त्या आईंना घ्या रे सर. त्या फ्रीडम फायटर फॅमिलीशी बिलॉंग करतात, त्यांच्याशी दोन मिनिटं त्यांचं काय ते ऐकून घ्या.
कुठे आहेत ते?
ए, ए, वरतून आणा खाली. ए, आईंना खाली आणा.
हे घे बापू, फोटो घे.
एक फोटो घे.
घेऊन जा.
बोला. चोरी करायचं लिमिटेशन आहे सर, काही न देता. आणि अशा पंचवीस केसेस आहेत सर. राजू पाटील हा सगळ्यात मोठा इकडचा चोर आहे सर. आणि सगळे विषय आपल्याकडे पेंडिंग आहे. प्रशासन, पोलीस प्रशासन मदत नाही करत आहे. अं, आमच्या विरार विरारच्या पोलिसांबद्दल नाही बोलत आहे.
आम्हाला मदत करत नाही.
सर, बावीस वर्ष ती लेडीज लढते. फ्रीडम फायटरची फॅमिली आहे, जमिनी रस्त्यावर आणले साहेब त्यांना. आणि जर ह्याच्यामध्ये आपण मदत नसेल करणार तर मग साहेब
त्याला बोलव, बसा बसा.
त्यांनी जीव द्यायचं काही हा हा विषयावर थांबलेला आहे.
मला
नाही सर, हे विषय आहेत सर आपल्याकडे. सर, हे विषय आपल्याकडे सर,
आता एकदा तुम्हाला वेळ देतो मी. हे आता मी बघतो, हे जे काय विषय आहेत ना, हे मी पाहतो.
काय बोल, तुला जे बोलायचं
हा.
मला पण ते पाहिजे ना.
स्वतः हा. हो हा. आणि एक काम करू, मी यांना एक वेळ देतो आणि सगळे विषय जे आहेत ना, हे मी याला वेळ देऊन
भूमाफियाने इकडे अत्याचार फार केलेला आहे. एकदम लोकांवर भूमाफियाचा अत्याचार आहे. त्याच्यातून लोकांना बाहेर Thank you very much.
जागेवर पण
Thank you very much. Thank you very much.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
Kailas Patil आणि मुख्यमंत्र्यांची भेट तर झाली. कैलास पाटील यांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देखील दिले. कैलास पाटील गेल्या कित्येक दिवसांपासून Vasai Virar च्या जनतेसाठी लढा देत आहेत. मग ते शेतकरी असतील, मजूर असतील, स्थानिक लोक असतील, कुठे ना कुठेतरी सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न आगरी सेनेच्या वतीने कैलास पाटील करताना आपल्याला नेहमीच दिसतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुसऱ्यांदा आगरी सेनेसाठी प्रोटोकॉल तोडला. असं असताना खरंच मुख्यमंत्री मी दिलेल्या आश्वासनावरती, मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दावरती मुख्यमंत्री ठाम राहतील का? येणाऱ्या काळामध्ये कैलास पाटील यांची नेमकी भूमिका काय असणार आहे याकडे आता Vasai Virar च्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे. असं असताना या सर्व विषयावरती आपली प्रतिक्रिया काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.